प्रशांत कोरटकर प्रकरणी एक महत्त्वाची अपडेट येते, ती म्हणजे कोरटकर प्रकरणावर आजची सुनावणी ही पूर्ण झालेली आहे. दोन्ही बाजूंच्या वकिलांचा जोरदार युक्तिवाद यावेळी झाला. तसंच पोलिसांकडून 5 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी सुद्धा करण्यात आली होती. कोरटकरला कोणती संघटना मदत करते का याचा तपास करायचा आहे आणि म्हणूनच कोरटकरची कस्टडी हवी आहे अशी मागणी पोलिसांनी यावेळी केलेली आहे. कोरटकरला दरम्यान लपण्यासाठी कुणी कुणी मदत केली आहे याचा सुद्धा शोध पोलिसांना घ्यायचा आहे अशी पोलिसांनी कोर्टात माहिती दिली. तसंच नागपूर आणि इंदोरमध्ये ज्यांनी त्याला लपण्यासाठी मदत केली, सहकार्य केला त्यांना सुद्धा सह आरोपी करण्याची मागणी त्यांनी दिली आहे. या सगळ्या प्रकरणासंदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. कोल्हापूरवरून आमचे प्रतिनिधी अमर पाटील आमच्यासोबत आहेत. अमर, काय अधिक माहिती आहे? पोलिसांनी कस्टडीची मागणी केलेली आहे, सुनावणी पूर्ण झाली आहे, पोलिसांना कस्टडी मिळणार का?
स्नेहा, 12 वाजून 53 मिनिटांनी ही न्यायालयीन प्रक्रिया चालू झाली. त्यावेळा आरोपीचे वकील सौरभ घाग असतील, सरकारी वकील पवार असतील यांनी आपले युक्तिवाद मांडला. त्याचवेळी सुरेश पवार यांनी सांगितले की हा आरोपी प्रसारमाध्यमांच्या म्हणजे फिर्यादीने प्रसारमाध्यमात जे सांगितलं तेच आरोपी सांगत आहे आणि आरोपीने जे काही सांगितले ते जुजबी सांगतोय, कारण आरोपी ज्या ज्या व्यक्तींची नावं घेतोय, ज्या ज्या गोष्टी फिरलाय, कारण आरोपीने जितका प्रवास केलाय तो प्रवास म्हणजे असा एकट्याने करणार नाही आणि ATM वापरलेलं नाही, मोबाईल वापरला नाही, त्यामुळे त्याला कुणी मदत केली. त्यामध्ये एक नाव आलं की वैभव म्हणून, जो वैभव घाट म्हणून आहे, ज्याचं नाव आलं त्यानं तो बुक्की एजंट आहे असं सांगण्यात आलं. त्यावेळा फिर्यादी वकिलांनी धीरज चौधरी म्हणून नाव आलं, बुक्की एजंट आहे, आणि त्या बुक्की एजंटचं नाव ज्यावेळा आलं त्यावेळा आरोपीचे वकील सौरभ घाग यांनी सांगितलं की असं कोणी कुठलीही भेट झाली नाही, उलट फिर्यादीने आपल्या पोलिसांच्याकडे जायच्या आधी प्रसारमाध्यमात सगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत, त्यामुळे फिर्यादीलाच सगळं कळतं, फिर्यादीच सगळं सांगतो. आणि ज्या फिर्यादीनं सांगितलं की ह्या ह्या गाडीमध्ये फिरले, अशा गाडीच नाही आहे म्हणजे भारतामध्ये अशा प्रकारची गाडी नाही आहे, त्यामुळे फिर्यादी पोलिसांचा आणि प्रसारमाध्यमामध्ये द्विधा मनस्थिती करतोय, त्यामुळे पोलिसांना सहकार्य केलेलं आहे सगळ्या प्रकारे आरोपीने, त्यामुळे त्याला कोणत्याही प्रकारे जामीन व्हावा. त्यावर आसिफ सरोदे यांनी, फिर्यादीचे वकील आसिफ सरोदे यांनी सांगितलं की त्याने जो गुन्हा केला आहे तो संघटित आहे आणि त्याला कोणी मदत केली हे पाहणं गरजेचं आहे. त्यावेळा सर्व ठिकाणी त्याला संघटना असतील, कोणी मदत केली आणि तो इतका प्रवास करून कसा कसा गेला हे पाहणं गरजेचं आहे, त्यासाठी पोलीस कस्टडी मिळावी. आता न्यायालयीन युक्तिवाद पूर्ण जरी झाला असला तरी आता अजून निकाल राखून ठेवलेला आहे आणि थोड्या वेळाने निकाल काय देतात न्यायालय हे पाहणं गरजेचं आहे. स्नेहा.
हां, धन्यवाद अमर या सगळ्या अपडेट्सबद्दल. या सगळ्या घटनेवर तू लक्ष ठेवून राहा, आपण अपडेट्स तुझ्याकडनं घेतच राहू.